श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आपल्याला आज संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. यामुळे आपल्या घरातील कलह, अशांतता, वादविवाद या गोष्टी कमी होणार आहेत. नकारात्मक शक्ती जी आहे तर ती नष्ट होणार आहे. आपल्या घरामध्ये जे कलह होत असतात याचं सर्वात मुख्य कारण जे असतं ते म्हणजे आपल्या घरात असणारी नकारात्मकता. आपल्या घराला जर कोणाची नजर लागलेली असेल, घरामध्ये काही वाईट बाधा असतील तरीसुद्धा या उपायाने त्या नष्ट होत असतात. आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. माता लक्ष्मी घरात येण्याची जी वेळ आहे त्यावेळेला करायचा आहे. त्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. तुळशी मातेजवळ सुद्धा आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही आवर्जून दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि माता लक्ष्मीला आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक मातीचा दिवा घ्यायचा आहे किंवा तुम्ही पंतीसुद्धा घेऊ शकता, परंतु तुमच्याकडे मातीची पंती किंवा दिवा नसेल तर एक तामण घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडेसे कापूर ठेवायचे आहेत. यानंतर आपल्याला देशी गाईचे शेणकूट म्हणजे गोमाता जी आहे तर हिच्या शेणापासून बनलेली जी गौरी आहे तर त्याचा एक तुकडा ठेवायचा आहे. कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये ही जी गौरी आहे तर ती मिळत असते किंवा आजूबाजूला गोशाळा असेल, आजूबाजूला जर कोणाकडे गाय असेल किंवा तुमच्याकडे गाय असेल तर तिचं शेणकूट जे आहे तर त्याचा एक तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला तीन जोडी लवंगा म्हणजेच सहा लवंगा घ्यायच्या आहेत, परंतु ह्या लवंगा फूल असलेल्या अखंड लवंगा असाव्यात, तुटलेल्या लवंगा नसाव्यात. आणि यानंतर आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. बघा, काळी मोहरी आणि पिवळी मोहरी असते तर यापैकी आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे, कारण पिवळी मोहरी जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करण्याचे काम करत असते. आणि यासोबत आपल्याला तीन वेलची घ्यायची आहेत, तीन हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत आणि एक पान तमालपत्र घ्यायचं आहे. तर असं सर्व साहित्य आपल्याला एकत्रितपणे घ्यायचं आहे. आपण जे कापूर घेतलेले आहेत तर ते कापूर आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि आपल्याला आपल्या देवघरापासून संपूर्ण घरामध्ये आपलं बाथरूम वगैरे ज्या जागा आहेत तर त्या फक्त सोडायच्या आहेत आणि उरलेल्या संपूर्ण घरामध्ये किचन, हॉल, बेडरूम सर्व ठिकाणावरून आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर याचा धूर जो होणार आहे तर तो पसरवायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर यामध्ये तुम्हाला एक चमचाभर शुद्ध तुपाची आहुती जी आहे तर ते सुद्धा द्यायची आहे. आपल्या सर्व घरामध्ये आपण हे जेव्हा फिरवतो तर त्याच्यानंतर शेवटी आपल्याला मुख्य दरवाजामध्ये हे आपल्याला ठेवायचे आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते.
त्याप्रमाणेच तुम्हाला जर हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ न सोलता घ्यायचा आहे आणि या नारळावरती आपल्याला कापूर ठेवायचे आहेत आणि कापूर जे आहेत तर त्यावरती दोन लवंगासुद्धा ठेवायच्या आहेत आणि हा कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आणि हा नारळ तुम्ही हातात पकडू शकता किंवा भाजण्याची शक्यता असते त्यामुळे एका तामणामध्ये ठेवू शकता आणि हा धूर जो आहे तर तो तुम्ही संपूर्ण घरभर पसरवू शकता. आणि जेव्हा यातील लवंगा ज्या जळतील तर तेव्हा त्या कापरावरती आपल्याला दुसऱ्या लवंगा ठेवायच्या आहेत. कापूर जेव्हा संपत येईल तर तेव्हा दुसरा कापूर ठेवायचा आहे. तर असा हा नारळाचा सुद्धा आपण कर्पूर होम आपल्या घरामध्ये करू शकतो. तर या दोन उपायांपैकी तुम्ही एक कोणताही जरी कर्पूर होम घरामध्ये केला तरीसुद्धा घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत आहे. तुम्ही जर नारळ या उपायासाठी वापरणार असाल तर नारळ जो आहे तर हाच नारळ तुम्ही पुन्हा पुढच्या अमावस्येला, पौर्णिमेला किंवा संकष्टीला, एकादशीला किंवा एखाद्या शनिवारी हाच उपाय करण्यासाठी पुन्हा त्याचा पुनर्वापरसुद्धा करू शकता. तर असा साधा आणि सोपा उपाय आहे. आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या घरामध्ये जाळायच्या आहेत. यामुळे आपल्या घरातील बरीचशी नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होऊन आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते सकारात्मक होत असते.